जय राम कृष्ण हरे, जय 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 जय राम कृष्ण हरे। राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम राम कृष्ण हरे, जय जय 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 राम कृष्ण हरे. जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम. जय जय राम कृष्ण हरे, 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 जय जय राम कृष्ण हरे. राम राम कृष्ण हरे, जय जय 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 राम कृष्ण हरे, राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरे, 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 राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे, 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 जय जय राम कृष्ण हरे.
यांच्या प्रतिमेस मी विनम्रपणे अभिवादन करतो, आदरांजली वाहतो आणि त्यांच्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या आपल्या सर्वांना समस्त देशमुख कुटुंबियाच्या वर थांबते या देहाची ही मालकी, पण चालणे आणि थांबणे या दोन साठी भावस्वरांजली हा कार्यक्रम घेऊन आपल्यासमोर आले आहेत सुप्रसिद्ध शास्त्रीय गायक पंडित आनंदजी भाटे साहेब. अशा क्रमाने अगदी शांततेत आपण सारे साहेबांना अभिवादन करूया. एक महत्त्वाची सूचना आपल्याला या ठिकाणी नम्रपणे सांगायची आहे. प्रेरणास्थळाच्या चारही कोपऱ्यावर आपण त्या पाकळ्याखाली हौद आहे, पाणी आहे, त्यामुळे आपण चुकूनही तिकडं पाऊल ठेवू नये, काळजी घ्यावी ही आपणास नम्र विनंती. भाटेजी, पंडित भाटेजी.
आणि इकडं पण हे मला फेम सापडत नाही ना.
अहो सापडते साहेब तिथं.
इथे गेल्यानंतर कुठं सापडत?
ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची इंद्रा देवाची आळंदी लागली समाधी, लागली समाधी, लागली समाधी, लागली समाधी ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी. ज्ञानियांचा राजा भोगतो राणी हो, ज्ञानियांचा राजा, ज्ञानियांचा राजा, राजा, ज्ञानियांचा राजा, ज्ञानियांचा राजा भोगतो राणी हो, ज्ञानियांचा राजा भोगतो राणी हो, ज्ञानियांचा राजा, ज्ञानियांचा राजा, ज्ञानियांचा राजा. नाचती वैष्णव, नाचती वैष्णव, नाचती वैष्णव, नाचती वैष्णव, नाचती वैष्णव, मागे देवा इंद्रायणी काठी. विठ्ठला माय बाबा.
इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, इंद्रायणी इंद्रायणी काठी.
पुन्हा एकदा आपणास नम्र आवाहन करतो. आपल्यासमोर
क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ देवपूजा. बंधू विठ्ठल गोत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल.
आदरणीय साहेबाला गावच्या समस्येबद्दल लावलेला फोन, धरणामध्ये मोटार पकडण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांचं पथक आलेलं.
विषय पिपासा पीडित निसारा.
आदरणीय साहेबाला गावच्या समस्येबद्दल लावलेला फोन, धरणामध्ये मोटार पकडण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांचं पथक आलेलं.
विषय पिपासा पीडित निसारा.
त्या सर्वांचे देशमुख कुटुंबियांच्या वतीनं हार्दिक आभार. कुटुंबियांच्या वतीने
मंत्री तथा काँग्रेस पक्षाचे विधानसभेचे मुख्य प्रतोद आदरणीय लोकप्रिय आमदार आदरणीय अमित विलासरावजी देशमुख साहेब यांनीही या प्रसंगी आदरांजली वाहिली.
माजी आमदार तथा जिल्हा बँकेचे अध्यक्ष
सुप्रसिद्ध सिने
या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो देशमुख कुटुंबियांच्या वतीने.
हे भावस्वरांजली त्यांचा हा भारदस्त कार्यक्रम या आदरणीय आनंद भाटेजी आपण या प्रसंगी उपस्थित राहिलात. आपलं देशमुख कुटुंबियाच्या वतीनं मनपूर्वक आभार.